व्हिडिओमध्ये तुम्हाला फार फुसफुसत दिसतच होता. हां, आकाशवाणी जालना या या ऑफिसमध्ये, या कार्यालयामध्ये अचानक कुत्रे भुकत होते. कुत्रे भुकत असताना मी ड्युटीवर असताना माझं वा मी बघितलं असता सापावरती कुत्रे भुकत होते आणि साप हा अस्सल नाग, original cobra, Indian practical cobra होता, कोबरा जातीचा होता.
Indian हा practical cobra, भारतीय नाग, भारतीय नाग.
आणि तो व्हिडिओमध्ये तुम्हाला फार फुसफुसत दिसतच होता. हां, कुत्र्यांनी त्याला फार रोखले. तेवढ्यात त्यांना आमच्या एक या ठिकाणी प पत्र तीन पट पत्र टाकलेली होती, त्याच्या खाली म्हणजे तो दबला. दबल्याच्या नंतर मी कॉल केला शिवाजी सर्पमित्र, वन्यजीव मित्र तसाच शिवाजी आणि Vishal Gaikwad सर यांना यांना कॉल केल्यानंतर ते म्हणत मी अवघ्या पाच मिनिटात येतो, तुम्ही फक्त लक्ष ठेवा. आणि ते खरोखरच सातव्या मिनिटाला या ठिकाणी हजर झाले. हजर झाल्याच्या नंतर तुम्ही आता पुढील कसा तो साप कॅप्चर केला त्यांनी हा तुम्ही बघा, कशा प्रकारे रेस्क्यू केला.
कशा प्रकारे रेस्क्यू केला तर आमच्या टाकलेला आहे.
आणि यांचं यूट्यूब चॅनलला सगळेजण सबस्क्राईब करा.
तर
हे खूप चांगले वन्यजीव प्राण्यांचं संरक्षण करतात आणि लाईक करा.
thank you.
आतमध्ये पत्ता काढ उचलावर.
तिथंच आहे, तिथंच आहे.
हो भाई. पत्र येईल बघ.
पत्र टाकलेली त्याच्या तोंडाजवळच आहे तिथं, मी पाहिला ना.
जागा पत्र दिसते बघ त्याला आतमध्ये. सर.
नाही नाही, तेवढंच आहे ते आम्ही पत्र टाकलं.
असं नाही म्हणता का मी इकडे टेबलच्या बाहेर आहे ना, इथून गेला
नाही रे, खाली पोकळ दिसायला ना.
ते.
तू.
बोलली.
इथं फन उघडावर बसला तिथं.
हम्म.
ते कुत्रे भोकू लागले म्हणून फनले भारी काढू लागला तो.
हा,
कधी व्हिडिओ मध्ये यांना वेळ टाकला मला. हा भाई. कलर बहुत खतरनाक है यार शिवा.
हम्म. लाईट गुलाबी.
ओरिजिनल नाग आहे ना?
हम्म.
हो, इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग. न्यूरोटॉक्सिक नावाचं पॉयझन असतं याच्यामध्ये.
बापरे, वाचतच नाही माणूस.
नाही वाचतं पण टायमावर जर ट्रीटमेंट झाली तर न्यू सिस्टम बंद होते माणसाच्या शरीरातली.
आता त्याला शांत केलं का?
शांत म्हणजे त्याचं लक्ष फक्त एक आपल्याकडे.
नाही नाही, हलणारी वस्तूकडे, जसं आहे माझा घुटना हलायला, या हलणारी वस्तूवर ते आकर्षित होतो.
हम्म. अच्छा.
हा.
त्याला भरणी वगैरे आहे का काही टाका?
हम्म.
ते कुत्र्याला घाबरेल पहिले.
त्याच्यामुळे एवढं हे करायला.
अरे हो,
एवढ्या भरणीत बसा बसल का तू?
नाही हो.
नाही नाही,
नाही नाही, मोठी भरणी, एवढ्या भरणीमध्ये
मोठी भरणी तर नाही हो भैया.
गोणी वगैरे
मग त्याला टाकायला काही गोणी
हा,
गोणी
वगैरे?
गोणी नाही.
हे त्या दुकानात आण भरणी जास्त.
कोणत्या दुकानात?
ते समोर दुकान
अरे माझ्याकडे
इथं सावली घ्या जरा. अरे इथं
ही पन्नीचा आहे साप.
नाही नाही नाही, विषारी साप आहे सर तो.
पन्नीत नाही का मग सर? एक गोणी, एक गोणी वगैरे लागेल
अच्छा.
नाही जाऊ दे, ते ते दुकानात गेला आणायला.
किंवा
हम्म. साप पकडला म्हणा.
ते वेळ बरं डायरेक्ट आहे का बस करला दगडच काढायला लावले असते.
लय बारीक होऊन जात रे ते शिवा. तिथं घुसायच्या टायमाला किती बारीक झाला.
लय चपळ आहे, लय चपळ.
बाईट करायला लागेल तो.
थोडी मोठी आण ना, थोडी मोठी की मोठी. बाई चालू झाला आत्ताशी पहिली पंगत बस.
तोंड तोंड खोलून अंगावर येईल डायरेक्ट.
हो ना. एक उभ्यामध्ये घे व्हिडिओ.
आणि तुमचं चॅनलचं नाव सांगा, मी सबस्क्राईब करतो त्याला.
हा का? सर्प मित्र Vishal Gaikwad. कशाचं ऑफिस आहे आपलं?
हे आकाशवाणीचं
आकाशवाणी.
एफ एम रेडिओ स्टेशन. अरे चहा
चहा इकडं तर चहा ठेवली का वजन त्यांना आपल्या बॅटी.
अरे बाप, चहा टोललेले.
हा,
ते म्हणजे येऊ दे त्यांना, तर मी चहा ठेवतो म्हणजे.
आता बसला तो. काय करणार?
हम्म?
पाणीचे गाव.
वाज घ्या ना.
पाणीचे.
भरणी मग आहे त्याची त्या फुकट घेतो म्हणा आम्ही. किती का भरण्या?
पाणी कसं त्याच्यात त्याचा पण कटोऱ्यात.
नाही नाही, तसं नाही, हे असं फिरा पडतं,
आता घेऊया.
चालूच आहे.
असं फिरवायचं.
खरं प्यायला नाही.
हो, असं पाणी आहे, चहा आहे भैया. तुम्ही फक्त आता तेवढं एकदा ते त्याला कंप्लीट करा ते पाणी चहा.
झालं ते आता. ते कुठं नाही जात.
ते तोंडावर
त्यांना खिडकीतून इकडे ओढला.
आडव्यामध्ये.
नको आलो रे.
पाच रुपये तुझी मारायची.
हम्म. झाकण दुसरं ते बघू. झाकण धुवून घेते त्याची तरी दिसायला लागलं ना. आईस्क्रीम पावडर देतो आवड जाईल मला.
हे ते फायदा काय लागलं होतं
हे बघा, पाणी प्यायला सर.
निशान लय भारी जनावर. ते त्याच्यातूनच बाहेर निघला होता का का ती दुसरीकडून आलता?
कुठून आलता देव जाणे.
ते तुम्हाला बाहेर दिसलं, कुत्रे भोकू लागले म्हणून.
कुत्रे लागले भुकायला त्याच्यावर.
तसंच भीतीला लावता.
झाकण.
लग्नाचा काय विचार करतो? कम्फर्टेबल आहे का?
हम्म. एक अगरबत्ती आणून त्याला ऑक्सिजनसाठी छिद्र पाडायला.
ओके, चल. हो, आपण हा आकाशवाणीमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा पकडला होता. तर अ, त्या एकट्यासाठी इकडे जंगलात येणं शक्य नव्हतं, तर दोन साप घेऊन आम्ही जंगलात आलेलो आहे. आता त्याला इथं आपण रिलीज करत आहोत. तर बघा मित्रांनो, आता जंगलमध्ये तो जाण्याचा मुहूर्त नाही आहे त्याचा, कारण भरणीमध्ये झालं थोडा.
बरणी मागे घ्या थोडी.
आता बघा निघा आता गेलेला आहे मित्रांनो, भारतीय नाग इंडियन स्पेक्टिकल कोबरा गेला पण.
वडा.
चल.